नमस्कार मित्रांनो, आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती. एका थोर समाजवादी, समाजसुधारक आणि खऱ्या अर्थाने जनतेचा राजा शाहू महाराज हे केवळ एका राज्याचे शासक नव्हते, तर ते होते आदर्श नेतृत्वाचे प्रतीक. ते म्हणायचे, शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. आणि म्हणूनच त्यांनी मागासवर्गीय, शेतकरी, कामगार, दलित महिलांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे केले. त्यांनी समाजाला शिकवले, सामर्थ्य हे जातीत नसतं, तर ते कार्यक्षमतेत असतं. ते म्हणायचे, शासन हे जनतेची जबाबदारी आहे आणि समाजाला सुधारायचं असेल तर प्रत्येकाने एक पाऊल पुढे टाकायला हवं. आज आपल्याला गरज आहे त्या शाहू महाराजांच्या विचाराची, त्यांच्या कृतीची. आज आपण सर्वजण ठरवूया की जातीच्या पलीकडे पाहून आपण माणूस म्हणून माणसाला साथ देणार, शिक्षण, न्याय, संधी, समानतेचा आवाज बनणार आणि समाजहितासाठी लढणाऱ्या शाहू महाराजांच्या विचाराचा वारसा पुढे नेणार. चला, राजर्षी शाहू महाराजांनी ही जयंती प्रेरणा पूर्व बनवूया. त्यांचा जीवन प्रवास, त्यांचा न्याय, समता, बंधुत्व यांचा मार्ग दाखवत राहू. आपण एक विचार घेऊन पुढे जाऊया. माणूस म्हणून उभा राहणं हीच खरी राज्यसत्ता. जय शाहू, जय समता, जय भारत.